नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळी फराळातील आजची आपली पहिली रेसिपी आहे 2 ते 3 महिने टिकणारे बिना पाकाचे मऊसूत पेढ्यासारखे रव्याचे लाडू. पाहू शकता लाडू अगदी सुंदर झालेला आहे. शेवटचा सुद्धा लाडू अगदी छान वळला गेलेला आहे. पाकाचा जास्त तुपाचा वापर न करता आज हे लाडू आपण तयार केलेले आहेत. अगदी छान मऊ लुसलुशीत गोल गरगरीत हे लाडू वळले जातात आणि अवघ्या अर्ध्या तासामध्ये हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. त्यामुळे रव्याचे लाडू बनवायचे म्हटले की या दिवाळीमध्ये तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, याच पद्धतीने हे लाडू बनवा. आजची रेसिपी अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात वाटीने आणि वजनी प्रमाण दिलेलं आहे. चला तर लगेचच हे लाडू बनवायला घेऊयात. त्यासाठी मी घेतलेला आहे बारीक रवा. वाटीने पाहायचं झालं तर 3 वाट्या हा रवा आहे. रवा घेताना आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आता काही ठिकाणी याला 0 नंबरचा रवा, चिरोटी रवा असं देखील म्हटलं जातं आणि आता दिवाळीच्या सीझनमध्ये हा किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहजपणे उपलब्ध असतो. या वाटीने करेक्ट 3 वाट्या रवा घेतलेला आहे. सर्व साहित्य आपण एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून परफेक्ट असे रव्याचे लाडू तयार होतील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून पेढ्यासारखा मौसूद जिभेवर ठेवताच विरघळणारा अगदी कुसकुशीत मऊ लुसलुशीत असा रव्याचा लाडू आज आपण बनवणार आहोत. तर हा रवा आता मी बाजूला ठेवते. यानंतर आपल्याला लागणार आहे साखर. साखर घेताना 1.5 वाटी घेतलेली आहे आणि वजनी पाहायचं झालं तर 350 ग्रॅम ही साखर आहे. त्यामुळे मोजून करेक्ट 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. जेवढा रवा घेतलेला आहे त्याच्या अर्धी आपल्याला या ठिकाणी साखर घ्यायची आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे तूप. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने 1.75 वाटी तूप घ्यायचं आहे. अर्धी वाटीला थोडंसं जास्तीचं तूप घेतलेलं आहे. ग्रॅममध्ये हे साधारणतः 120 ते 150 ग्रॅम तूप असेल. तूप घेताना वितळवून घ्यायचं आहे, ही एक महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. यानंतर आता ही जी साखर घेतलेली आहे ती मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायची आहे. मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. साध्या साखरेऐवजी तुम्ही पिठी साखर वापरली तरीसुद्धा चालेल. अगदी छान बारीक याची पावडर तयार करून घेतली या पद्धतीने. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे तूप काढून घेऊयात. सुरुवातीला सगळं तूप न घालता आपण थोडं थोडं तूप रवा भाजत भाजत ॲड करणार आहोत. आता बघू शकता तुम्ही तूप छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम लो फ्लेमवरती रवा आपण भाजून घेणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये सर्व रवा घातलेला आहे. आता मीडियम लो फ्लेमवरती रवा छान एकसारखा हलवत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे लाडू बनवताना मोठा रवा न घेता मित्रमैत्रिणींनो आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे, जेणेकरून पेढ्यासारखे मौसूद असे लाडू तयार होतील. आणि रवा छान एकसारखा भाजायचा आहे.
रव्याचा जास्त रंग लालसर देखील करायचा नाही आणि रवा बिलकुल करपवायचा नाही. तळापासून छान एकसारखा हलवत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, 10 ते 12 मिनिटांमध्ये छान असा रवा भाजून होतो. पण एकसारखा भाजायचा आहे आणि तळापासून व्यवस्थित हलवायचा, नाहीतर काय होतं, तळाचा रवा खाली लागू शकतो. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या टिप्स देत आहे. जर कोणी पहिल्यांदा लाडू बनवत असेल तर त्यांचेसुद्धा लाडू अगदी परफेक्ट तयार व्हावेत यासाठी छोट्या छोट्या टिप्स व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर साधारणतः 5 मिनिट होऊन गेलेले आहेत, रवा मी भाजत आहे. त्याला हलकासा रवा भाजत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता 5 मिनिटांनंतर याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून शेवटपर्यंत मीडियम लो ठेवायची आहे आणि रवा छान एकसारखा भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता रवा छान एकसारखा आपण भाजून घेतल्यामुळे रवा कुठेही लालसर किंवा करपल्यासारखा तुम्हाला दिसत नाही. छान असा एकसारख्या रंगावरती जर आपण रवा भाजला ना, लाडूला सुद्धा अगदी सुंदर असा रंग येतो आणि लाडू अगदी पेढ्यासारखे दिसू लागतात. आणि रवा जसा भाजला जाईल ना तसा त्याचा छान असा सुगंध देखील दरवळू लागतो. आता रवा कितपत भाजायचा आहे आणि रवा भाजलेला आहे की नाही हे कसं ओळखायचं याच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची टिप तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता कच्चा रवा आणि भाजलेला रवा यातील फरक तुम्हाला इथे दिसून येत असेल. हलका अगदी तांबूस रंग रव्याला आलेला आहे, रवा भाजत आलेला आहे. अगदी 2 मिनिटच आता आपण हा रवा भाजून घेऊयात. छान असा रवा भाजलेल्याचा सुगंध देखील सुटलेला आहे. पाकाचे रव्याचे लाडू बनवायचे म्हटलं तर तसंही आपल्याला थोडंसं टेन्शन येतंच, त्यामुळे हे बिना पाकाचे लाडू अगदी सहज कुणालाही जमतील इतक्या सोप्या पद्धतीने आज तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. अजून 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. 2 चमचे तूप मी तसंच ठेवलेलं आहे, ते नंतर आपण ॲड करणार आहोत. अजून 2 मिनिट या पद्धतीने आपण रवा भाजून घेऊयात. साधारणतः 10 ते 12 मिनिटांमध्ये अगदी छान मीडियम लो फ्लेमवरती परफेक्ट असा आपला रवा भाजून होतो. रवा भाजून झालेला आहे. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण साखर दळून घेतलेली आहे ती सर्व साखर याच्यामध्ये ॲड करायची आहे. अर्धा किलो रव्यासाठी 350 ग्रॅम साखर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पण तुम्हाला जर जास्त गोड लाडू आवडत असतील तर 400 ग्रॅम जरी तुम्ही याच्यामध्ये साखर घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता ही साखर फक्त आपल्याला रव्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे आणि ज्यावेळेस आपण साखर रव्यामध्ये घालू त्यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. रवा गरम आहे, याच्यामध्ये आपण साखर घातली, यामुळे काय होतं, साखर रव्याबरोबर छान मिक्स होते आणि लाडू छान मऊसूत आणि खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. आता सर्व रवा उलथण्याच्या साहाय्याने या पद्धतीने छान एकसारखा मी थापून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं याला अशीच रेस्ट द्यायची आहे.
मैत्रिणींनो, या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता 10 मिनिटांनंतर पाहूया आपण, रवा छान असा सेट झालेला आहे, हलकासा कोमट देखील आहे. जर या ठिकाणी आपण याचे जर लाडू वळायला गेलो तर लाडू बिलकुल वळले जाणार नाहीत. मिश्रण एकदम ढिसार आहे, तुम्ही पाहू शकता. कारण हे लाडू बनवताना आपण खूप जास्त तुपाचा देखील वापर केलेला नाही आणि पाकसुद्धा बनवलेला नाही. आता अर्धा चमचा याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. आता मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण जे वाटीमध्ये शिल्लक ठेवलेलं होतं तूप ते सर्व घालणार आहोत. सर्वात शेवटी या पद्धतीने तूप घातल्यामुळे रव्याच्या लाडूला छान अशी चकाकी येण्यासाठी मदत होते आणि लाडू असे छान चमकदार दिसतात आणि सहज असे वळले जातात. यासाठी सर्वात शेवटी हे उरलेलं तूप सगळं ॲड केलेलं आहे. अगदी पाऊण वाटी तूप परफेक्ट असं याच्यामध्ये झालेलं आहे. तूपसुद्धा रव्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पळीच्या साहाय्याने थोडं थोडं हे रव्याचं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हे 2 मिनिट छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, रवा छान एकसारखा होऊन बारीक होईल आणि पेढ्यासारखे मऊसूद असे लाडू तयार होण्यासाठी मदत होईल. आता हा रवा आपण बारीक करून घेतला, हा ताटामध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेला सर्व रवा आपण बारीक करून घेणार आहोत. असा रवा मिक्सरला बारीक केला ना आपल्याला जास्त तुपाचा वापर करावा लागत नाही आणि पाकसुद्धा रव्याचे लाडू बनवताना बनवावा लागत नाही. हे बिना पाकाचे रव्याचे लाडू अगदी छान मऊ लुसलुशीत तयार होतात आणि ओठाने सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. आता या ठिकाणी सर्व रवा आपण बारीक करून घेतलेला आहे. आता अगदी सहजपणे लाडू वळला जातोय, पाहू शकता याची छान अशी मूठ बांधली जाते. आता थोडंसं मिश्रण हातामध्ये घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अगदी सहजपणे लाडू वळला जात आहे. अगदी हा लाडू तुम्ही ओठाने सुद्धा खाऊ शकता, इतका छान मऊसूद लाडू तयार होतो. त्यामुळे घरात असलेले आजी आजोबा सुद्धा अगदी सहजपणे हे लाडू खाऊ शकतात. घरात असलेल्या लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वजण अगदी हे लाडू आवडीने खातील असे हे लाडू तयार होतात. पहिला लाडू अगदी छान परफेक्ट वळला गेलेला आहे. किती सुंदर दिसतोय लाडू, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं जास्त साहित्य न वापरता हे लाडू आपण आज तयार केलेले आहेत. आता लाडू छान एकसारखे आकाराचे तयार होण्यासाठी घरात असलेली छोटी आमटीची पळी घेतलेली आहे, यामध्ये थोडंसं मिश्रण घेऊन तुम्ही हातावरती घेऊन छान एकसारखे याचे लाडू वळू शकता. त्यामुळे एक लाडू छोटा मोठा असा न होता छान एकसारखे सर्व लाडू तयार होतील. दुसरा सुद्धा लाडू अगदी सहजपणे वळला गेलेला आहे. त्यामुळे बनवायला अगदी साधे सोपे हे बिना पाकाचे परफेक्ट असे रव्याचे लाडू या दिवाळीमध्ये तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करा.
सर्व लाडू मी याच पद्धतीने वळून घेतलेले आहे. शेवटचा सुद्धा लाडू अगदी छान व्यवस्थित बांधला गेलेला आहे. बिलकुल हे मिश्रण ढिसार झालेले नाही, जरी बिना पाकाचे हे लाडू असले तरी परफेक्ट असे हे लाडू तयार झालेले आहेत आणि लाडूंवरती अगदी छान चमक आलेली आहे. मित्रमैत्रिणींनो, पेढ्यासारखे मऊसूत 2 ते 3 महिने टिकणारे बिना पाकाचे रव्याचे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. दिवाळीचा हा फराळ तुम्ही सुद्धा लवकर बनवू शकता, कारण हे लाडू बिलकुल खराब होत नाहीत. जर आत्ता बनवले ना तर दिवाळीच्या वेळेससुद्धा तुम्हाला परत एकदा हे लाडू बनवावे लागतील. घरातील सर्व मंडळी हे लाडू फस्त करतील. एवढ्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे 35 ते 36 लाडू तयार होतात. आता लाडू एक तुम्हाला मी या ठिकाणी फोडूनसुद्धा दाखवणार आहे. अगदी छान मऊसूत झालेला आहे, पाहू शकता. लाडूला मस्त असं टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे. तर दिवाळीला हा फराळ तुम्ही नक्की बनवा आणि रेसिपी बिना पाकाचे रव्याचे लाडूची कशी वाटली कमेंट करून सांगा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.